आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. नाभिक समाजाची सुकन्या प्रेरणा कदम हिची एअर होस्टेस म्हणून नियुक्ती. नागोठणे येथील नातेवाईक व समाज बांधवांनी केला आनंद व्यक्त. नागोठणे रोशन पत्की. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील कोलई येथील सलून व्यावसायिक निवास कदम व सौ निलिमा कदम यांची सुकन्या कुमारी प्रेरणा कदम या गुणवंत सुकन्याची प्रतिष्ठित एअर इंडिया एअरलाईनमध्ये मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एअर होस्टेस म्हणून नियुक्ती झाल्यामुळे कुमारी प्रेरणा कदम हिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत असून ग्रामीण भागातील सामान्य कुटुंबातील कुमारी प्रेरणा हिची एअर होस्टेस म्हणून निवड झाल्यामुळे प्रेरणा हिचे नागोठणे येथील नातेवाईक व समाज बांधवांनी आनंद व्यक्त केला. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.